श्रावण सोमवार निमित्त राधानगरी तालुक्यातील राशिवडे येथील नागेश्वर मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी झाली होती. राशिवडे मालसवडे मार्गावर निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या या पुरातन मंदिरातील शिवलिंगावर पहाटे अभिषेक आणि पूजा आरती करण्यात आली. दर्शनासाठी आलेल्या भाविकांना उपवासाच्या पदार्थांचं वाटप करण्यात आलं. श्रावण सोमवार निमित्त राशिवडे आणि परिसरातील भाविकांची दर्शनासाठी पहाटेपासून सायंकाळपर्यंत वर्दळ सुरू होती. त्यामुळे नागेश्वर देवालय परिसर भाविकांनी गजबजला होता.
येथील स्वयंभू नागेश्वर मंदिरामध्ये श्रावण मासानिमित्त रोज सकाळी 5:30ला आरती होते. प्रत्येक सोमवारी, पहिल्या सोमवारी राजगिरा लाडू प्रसाद, दुसऱ्या सोमवारी केळी प्रसाद, तिसऱ्या सोमवारी दूध प्रसाद व चौथ्या सोमवारी शाबू खिचडी प्रसाद. रुद्र रोज चालतो. रोजच्या रोज अभिषेक चालू असतात. गर्दी भयंकर होते. स्वयंभू नागेश्वर मंदिर मध्ये आपण दर्शन घेऊन त्याच्या आशीर्वादास कृपापात्र व्हावं अशी सर्व भाविक भक्तांना या मंडळातर्फे विनंती करत आहे. नमः पार्वतीपदे शिव हर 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 महादेव नागेश्वर महाराज जय.